हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल आता ही काय मेथीची भाजी, तर हो, याच मेथीच्या भाजीला आज खूप भाव चढलेला आहे. आणि प्रत्येक गोष्ट अशी असते ज्याचं महत्त्व तेव्हाच, ज्याचं महत्त्व त्याच वेळेला कळते. तर आपल्याला हिवाळ्यामध्ये भरपूर मेथीची भाजी मिळते, तर तेव्हा आपल्याला भाजीचं महत्त्व कळत नसते, कारण तेव्हा खूप सारे शेतकरी विकायला आणतात भाजी. आणि आता बघा, आता पावसाळा आहे तरीसुद्धा आपल्याला अशी छान कोवळी कोवळी हिरवी हिरवी मेथीची भाजी भेटत आहे. तर भेटत आहे मेथीची भाजी, पण त्याचा भावसुद्धा तसाच गगनाला भिडलेला आहे. तर बघा, आपल्याला जिथे हिवाळ्यामध्ये 4 मेथीच्या जुड्या 20 रुपयामध्ये भेटतात, तिथे आज मला फक्त एक पाव मेथीची जुडी 20 रुपयाला भेटलेली आहे. आणि तर मी इथे घेतलेल्या आहेत 4 जुड्या घेतलेल्या आहेत मी, आणि ह्या आहेत 80 रुपयाच्या. पण मेथी ही अशी आहे तर खूप अशी गुणसंपन्न आहे मेथी, त्याच्यामुळे ती दिसली की अशी कोणतीही भाजी असली तरी मेथीची भाजी दिसली की लगेच खावीशी वाटते, तर कारण मेथीची चवसुद्धा असते तशीच. तर मला हेच सांगायचं आहे की प्रत्येक गोष्टीची वेळ काळ असते. तर आपण हिवाळ्यामध्ये जर मेथी घ्यायला गेलो तर आपल्याला हिवाळ्यामध्ये मेथी भरपूर प्रमाणात मिळते आणि त्याची किंमतसुद्धा कमी असते, पण तेव्हा पण छान लागते मेथी. आणि कोणत्याही ऋतूमध्ये जर खाल्ली मेथी तर मेथीच्या भाजीची चव ही सारखीच असते. तर बघा, आज मी घेतलेली आहेत 4 अशा कोवळ्या कोवळ्या जुड्या घेतलेल्या आहेत. तर आपल्या इकडे विदर्भामध्ये जुडीनं भेटते, काही ठिकाणी पावणं भेटते. तर आता इथे जुडीनंच समजा पावणंच घेतलेली आहे मी, पण आता आपले शेतकरी हे खेडेगावावरून आलेले राहतात तर बिचारे कमी करून देतात. तर तसं तर भाव कमी करतच नाही मी, कारण मला पण माहीत आहे शेतकऱ्यांना खूप कष्ट लागतात या भाजीसाठीसुद्धा, याच नाही तर प्रत्येक भाजीसाठी खूप कष्ट लागतात. तर आपण जर जास्त भाजी घेतली तर तेच भाजीवालाच आपोआप कमी पैसे करतो. तर म्हणून मी काय जास्तीत जास्त भाव करत नसते, कारण शेतकऱ्यांचे कष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे. थोडा जरी पाऊस झाला तर या मेथीच्या भाजीचा सगळं सत्यानाश होतो, ते आपल्यालासुद्धा कळते. कारण आपणच 2 दिवसात समजा घरामध्ये जर ठेवली तर या मेथीचे सगळे सडून जाते ही. तर आपण याच्यावरून विचार करायला पाहिजे की आपल्या घरामध्ये 2 दिवसात सडते, तर त्या माणसाने, शेतकऱ्यांनी किती मेहनत घेतलेली असते मेथीसाठी, मेथीसाठी नाही तर सर्व भाजीपाल्यासाठीच. तर प्लीज सर्वांनी म्हणजे कोणतीही भाजी घेत असताना शेतकऱ्यांजवळूनच घ्या आणि जास्तीत जास्त भाजीची किंमत करू नका, म्हणजे किंमत द्या, ते जेवढे म्हणतील तेवढे द्यायला पुरते, कारण आपल्यालासुद्धा माहीत आहे कष्ट खूप असतात. व्यापारी हे एकखट्ट्या त्यांच्याकडून घेतात आणि ते नफ्यासाठी जास्त दराने आपल्याला विकतात. पण शक्यतो जे खेड्यातून शेतकरी आलेले असतात, अशा भाजीपाल्याच्या थोड्याशा असं साईडला बसतात बिचारे, तर त्यांच्याकडूनच नक्की भाजीपाला घेत चला. तर माझं एवढंच होतं की आपण शेतकऱ्यांना जेवढं आपण महत्त्व देऊ, बिचारे आपणच भाजीपाला जास्त घेतला तर ते आपोआप कमी करतात भाजीमध्ये, आपल्याला किंमत करायचीसुद्धा गरज नसते. तर त्याच्यामुळे आणि हे मेथीचे महत्त्व तर तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे की ही सर्व सीझनमध्ये खायला खूप छान लागते, टेस्टीसुद्धा असते आणि गुणकारीसुद्धा आहे. तर आज बघा माझ्या मिस्टरांनी आणलेले आहेत खेकडे. तर खेकडे सोडून मला आज मेथीचीच भाजी खावं वाटत आहे. तर तुम्हाला आज दाखवते मी आता. तर मला टायफॉईड झालेला होता, तर मिस्टरांनी आज आणलेले आहेत खेकडे. बघा, हे खेकडे असतील 500 ते 600 रुपयाचे खेकडे असतील. पण ही मेथीची भाजी आली दारावर तर मी लगेच घेतली, खुडली आणि आता स्वच्छ धुतलेली आहे. आणि आता मी मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकर करून खाणार आहे. पण खेकडे मी खाणार आहे, पण नंतर खाणार आहे. म्हणजे जेवढं महत्त्व खेकड्याला नाही दिलं मी, तेवढं मेथीच्या भाजीला दिलेलं आहे. तर मिस्टरांनी म्हटलं तरी आणल्याबरोबर की खेकडे आणलेत आता त्याचं काय, तर मी म्हटलं ते पण खाणार आहे, पण ते नंतर खाणार आहे. पहिले मी मेथीची भाजी आणि भाकर खाणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि टायफॉईड किंवा ताप वगैरे आलेली असली तर आपल्या इकडं खेकडे खातात जास्तीत जास्त, खेकडे आणि मेथीची भाजी आणि भाकर जास्त खातात. तर आता मी मेथीची भाजी आणि भाकरीचा स्वाद घेणार आहे आणि खेकडे नंतर संध्याकाळी करणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला जे शेतकऱ्यांसोबत भाजीपाल्यासाठी भाव करतात तर ते आपल्याच लेडीजच असतात जास्तीत जास्त, माणसं तर भाव करत नाहीत. पण त्याच ताईंसाठी मी हा संदेश देणार आहे की ताईंनो प्लीज भाव करत जाऊ नका, शेतकऱ्यांजवळून जास्तीत जास्त शेतकऱ्यांजवळून घेत जा, कारण त्यांचे कष्ट खूप असतात. तर ते आपले आईवडील आहेत शेतकरी, त्याच्यामुळं आपल्याला माहीत आहे. तर प्लीज कोणी काही वाईट वाटून घेऊ नका. आणि जर व्हिडिओ माझा आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद. तुम्ही पण आणा मेथीची भाजी आणि मस्त झणझणीत करून खा. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.